तर चला, आता झालेली आहे आपली चहाची टायमिंग. तर मी बनवणार आहे चहा. तर चहामध्ये मी काय काय घालणार आहे तुम्हाला दाखवते. तुम्ही काय म्हणणार, चहा काय सोपाच आहे, त्याच्यात काय एवढं अवघड आहे. तर मी आता बनवणार आहे चहा. सोपाच आहे आपला चहा, चहा काय एवढा अवघड नाही. तरी पण म्हणलं तुम्हाला दाखवावा मी चहा कसा करते ते. तर चला आता आपण बनवूया चहा. बऱ्याच लोकांना कसं आता ही जी नवीन पिढी आहे ना, तर त्यांना सगळं आयतं पाहिजे. म्हणजे कसं जायचं टपरीवर चहा प्यायचा असं आहे. त्यांना काय चहा कसा करतात, काय कोण कसं करतं काही माहीत नसतं. तर हे बघा, हे घेतलेलं आहे आलं, हे घेतलेले आहे किसणी, छोटी किसणी, आणि हे घेतलेलं आहे पातेलं. तर मी काय करते, हे आलं स्वच्छ आहे का, हां तुम्ही म्हणणार आलं धुतलं पण नाही, तर काय गाळून जातच एवढं काही नाही आता. तर हे बघा, हे घेतलेलं आहे आलं. आता हे आलं खसा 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 घासणार. मी माझ्यापुरता चहा करणार आहे, बाकीचं कोण नाही घरामध्ये, माझ्यापुरता चहा करणार. छानपैकी चहा करणार आहे मी. तर आता आपलं आलं किसून झालेलं आहे. नवीन पिढीसाठी व्हिडिओ आहे, जुन्या लोकांना सगळं माहीत आहे. तर हे बघा, हे आलं आता किसलेलं आहे, पातेल्यात पण आहे आलं. आता ते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. तर आता हे घेतलं आलं किसलेलं आहे, दाखवते तुम्हाला. थांबा, कसं आहे माहिती आहे का, पातेल्यामध्ये आलं किसायचं म्हणजे आलं पण वाया जात नाही, किसणी पण खराब होत नाही. आता ही जी किसणी आहे नाही का, हे बघा, ही आता ही किसणी आहे. कोण कोण काय करतं, प्लेटमध्ये किसतं किंवा गॅस काट्यावरच किसतं आलं, तसं नाही मी करत. तर हे बघा, आता हे किसलेलं आलं आहे ना, ह्याच्यावर पाणी ओतायचं काय. तर हे लय जवळ झाले माझा कॅमेरा. तर हे बघा, हे पाणी आहे ना, तर हे बघा, हे असं किसणीवर ओतायचं. किसणीवर ओतलं की किसणी पण स्वच्छ होते आणि आलं पण वाया जात नाही, असं आहे. हे आलं सगळं निघून जातं. मध्ये हे टीप तुम्हाला सांगायची होती की किसणीने आलं जरी किसलं ना, त्याच्यावरती पाणी ओतलं की किसणी स्वच्छ होती, आलं पण वाया जात नाही, किसणी पण खराब होत नाही. हे बघा, झाली का नाही स्वच्छ किसणी? असं हे तुम्ही म्हणणार काय त्याच्यात एवढं अवघड आहे, आम्ही पण तेच करतो की, तरी पण मला सांगावं असं वाटलं तुम्हाला. तर आता बघा, घालते पाणी, पाणी घातलं. आता काय त्याच्यामध्ये आहे गवती चहा, पण मला गवती चहा नाही आवडत चहामध्ये, मी नाही घालत. त्याने काय होतं, गवती चहा घातला ना चहामध्ये का चहा पातळ होतो, म्हणून मला आवडत नाही. आणि ही आहे रेड लेबल चहा पावडर. मला रेड लेबल चहा पावडर आवडते, म्हणून रेड लेबलच आणायला सांगते मी मुलगीला माझ्या. असं.
तुम्हाला वाटेल चहा काय दाखवायचं त्याच्यात करून, असं तुम्हाला वाटलंच असणार. तुमच्या मनात येणार आम्ही काय चहा पित नाही का, एवढं Minaxi Burud मला सांगायला लागली चहा कसा बनवायचा ते. पण आल्याबद्दल सांगायचं होतं तुम्हाला, म्हणून आपलं थोडंसं आता पावडर घातली, आता साखर घालते, छानपैकी चहा बनवते. पेशल पेशल दरवळ केशर, साधा आणि सोपा चहा. तर कुणाकुणाला म्हणजे आलं घातलेला चहा आवडतो? मला तर आवडतो आलं घातलेला चहा. मला आल्याशिवाय चहा नाही आवडत. हां, आवडतच नाही मला. मी काय ते वेलदोडा किंवा तसलं काय वापरत नाही. आलं झालं ना बास आपल्याला, बाकी काय नको. तर आता छानपैकी चहा शिजवायला ठेवते. चहा झाला की तुम्हाला दाखवते. आपला चहा शिजतोय तोपर्यंत आपण यूट्यूब ओपन करूया. काय काय यूट्यूबमध्ये उलाढाली झालेले आहे ते बघूया. कुठल्या व्हिडिओला व्ह्यू आलेत, कुठल्या व्हिडिओला सबस्क्रायबर भेटल्यात, कुठं लाईव्ह चालू आहे, तोपर्यंत बघूया. तोपर्यंत चहा शिजतोय आपला. तर हे बघा, आता आपला चहा चांगला शिजलेला आहे. तर चला आता आपण गाळून घेऊया. तर ही आहे फुलपात्र. ह्या फुलपात्रामध्ये मी चहा घेणार आहे, कारण मी कपामध्ये चहा कधी पित नाही, मला जमतच नाही कपात चहा प्यायला. तर आता या फुलपात्रामध्ये मी गाळून घेते चहा. तर या मंडळी चहा प्यायला. हे बघा, तुम्ही कसा चहा करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या चहा प्यायला. छान झाला आहे चहा, गरम आहे जरा, मस्त आल्याची चव आलेली आहे. छान झाला चहा. या तुम्ही पण चहा प्यायला. साधा सोपा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण खरोखर आत्ताची जी मुलं आहेत ना त्यांना फक्त जायचं आणि टपरीवर जाऊन चहा प्यायचा एवढंच माहीत आहे. तुम्ही चहा कसा करता, तुम्ही साखर किती, पावडर किती, काही नाही त्यांना घेणं देणं. फक्त पैसे देणे आणि चहा पिणे एवढंच येतं. तर आपला मस्तपैकी चहा झालेला आहे. या प्रकारे चहा करून बघा. आणि आलं, साखर आणि पावडर आणि पाणी आणि उकळल्यानंतर दूध, बस, बाकी दुसरं काही नाही.